मिळावं याची दादही मागितली, त्यांनी प्रयत्नही केले आणि त्या शिकलेल्या असल्यामुळं त्यांना मानसिक त्रास होऊ लागला, परंतु तो संपूर्ण मानसिक त्रास त्यांनी पुढं घरी सांगायला हवा होता, तो सांगितला नाही. परंतु त्यांनी त्यांच्या लेखी सगळ्या गोष्टीमध्ये त्यांनी सांगितलेलं की त्यांना काय जो मानसिक त्रास होतोय. तर माझं मत आहे ही सुसाईड नाही तर हा मर्डर आहे आणि यामध्ये अजून जे कोणी सहआरोपी असतील आहेत असं त्यांचं घरच्यांचं म्हणणं आहे, तर त्यांना शासन झालं पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं माझं तर असं म्हणणं आहे गृहमंत्री साहेबांना की निव्वळ महाराष्ट्रात कायदा आणि सुव्यवस्था राहिली का नाही राहिली? महाराष्ट्रात कोणी सुरक्षित आहे का नाही? आज बघितलं आपण, काल सोनईमध्ये एक पाय तोडलाय का, आज माहिती मिळते की जालन्यामध्ये एक मर्डर झालाय, बीडमध्ये एक मर्डर झालाय, आज हे आमच्या भगिनीचा मर्डरच म्हणतोय मी त्याला, हा पण मर्डरच आहे. म्हणजे चाललंय काय महाराष्ट्रात? पहिलं जर नाईंदर आले तर ते नाईंदरला लोक पोलीसवाले म्हणून घाबरत होते. आता पोलीसवाले तेच जे रक्षक आहेत तेच भक्षक झालेले आहेत.
म्हणजे ही परिस्थिती कशामुळे निर्माण झाली असं आपल्याला?
ही परिस्थिती निर्माण होण्याचं मुख्य कारण आहे माझ्या मते, माझ्या अभ्यासानुसार, की जे पोलीसला 7 वर्षाच्या शिक्षेच्या पुढंच अटक करण्याची परवानगी जी ठेवलेली आहे, ही मला वाटतं सगळ्या खऱ्या अर्थानं सर्वसामान्य माणसाला, गरिबाला घातक आहे. ज्याचा आवाज नाही, ज्याच्याकडं राजकीय ताकद नाही, ज्याच्याकडं संपत्ती नाही, त्या माणसाचं काय होणार आहे? यामध्ये त्याचं शोषणच होणार आहे. आणि 7 वर्षापर्यंत जर शिक्षा असणाऱ्या गुन्ह्यामध्येच अटक करणार असाल तुम्ही, तर मग हे बाकी खालचे गुन्हे कशाला ठेवलेत? बघ करून कमी करून टाका त्यांना पण. जसं आता हे बदललं सगळं, हे त्यांनी कायदा बदलला किंवा IPCच्या ऐवजी जे BNS आणलंय, कशासाठी आणलंय मग? ह्याच्यामुळं मुळं जर संरक्षणच लोकांना मिळणार नसेल आणि जे आरोपी आहेत, आरोपीमध्ये त्यांचं हे वाढते, शक्ती वाढते त्यांची. आरोपी अन्याय करण्यासाठी जास्त अजून ताकदवर बनतायत.
तुम्ही ह्या प्रकरणात काय करणार आहे?
आता ह्याच्यामध्ये आमचं एक मत आहे आझाद क्रांती सेना म्हणून की आम्ही याच्यामध्ये की जे आरोपी आहेत यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि याच्यामध्ये जे सहआरोपी आहेत यांनाही लवकरात लवकर तात्काळ अटक झाली पाहिजे. आम्ही यावरती अजून समविचारी लोकांशी बोलून एक मोठा मोर्चा बीडमध्ये त्या भगिनीच्या न्यायासाठी काढण्याचा आम्ही सगळे मिळून प्रयत्न करणार आहे. आणि हे काय याच्यामध्ये काय राजकारण करण्याचं किंवा राजकीय हस्तक्षेप करण्याचं काही कारण नाही. आज त्यांची मुलगी आहे, उद्या माझी मुलगी आहे, माझी बहीण आहे, अजून उद्या आपली सगळ्यांची पत्रकार आहेत, आपल्यासुद्धा आई बहीण कुठंतरी बाहेर शिकते, मुलींना संरक्षण मिळत नाही या महाराष्ट्रामध्ये. म्हणजे ही मला वाटतं खऱ्या अर्थानं फुले शाहू बाबासाहेब शिवाजी महाराज यांच्या महाराष्ट्राला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. आणि यामध्ये जर प्रशासन आणि गृहमंत्री जर सक्षम होणार नसतील तर भविष्यात अजून असे खून होतील, यासाठी यांनी मला वाटतं सजग झालं पाहिजे. आणि माझं तर असं मत आहे की काय करायचे त्या मंत्र्यांना हो बॉडीगार्ड?
जे जनतेने तुम्हाला निवडून दिलंय, तुम्हाला बॉडीगार्ड आहेत, हा तुम्हाला अंगरक्षक आहेत आणि ज्या जनतेने तुम्हाला निवडून दिलं ती जनता सोडली वाऱ्यावरती. हे काय आहे? हा काय प्रकार आहे? जनतेचं संरक्षण करणं ही तुमची जबाबदारी आहे. जनतेचं संरक्षण झालं पाहिजे. तुम्हाला कुणाची भीती आहे? तुम्ही काय दरोडे टाकलेत का? डाकू आहेत का? चोर आहेत का? गुंड आहेत? कोण आहेत तुम्ही? का तुम्ही मर्डर केलेत? तुम्हाला संरक्षण कशासाठी लागतं? आम्ही फिरतो, समाजाचं काम करतो चळवळीत. मला मला पाठीमागे जीव मारण्याच्या धमक्या दिल्या. मला काही लोकांनी, आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं, भाऊ तुम्ही बॉडीगार्ड मागवा. म्हणलं का मी काय कुणी आहे का? कशासाठी बॉडीगार्ड मागू? मग यांना बॉडीगार्ड कशासाठी लागतात? यांना पोलीस लागतात आणि जनतेला सोडून दिलं वाऱ्यावरती, मरा नाही तर वाचा. तर मला वाटतं खऱ्या अर्थानं या गोष्टी गृहमंत्र्याच्या लक्षात आले पाहिजे आणि त्यांनी आमच्या भगिनीला न्याय दिला पाहिजे. आणि त्यांनी जर न्याय दिला नाही तर येणाऱ्या काळामध्ये त्याचं त्यांना उत्तर मिळेल.
मानव अधिकाराकडे भेटणार आहात आपण?
आता मी दिल्लीला जाणार आहे. जर दिल्लीला गेल्याच्या नंतर मी त्याची तिथं तक्रार करणारच आहे. जी सोमनाथ सूर्यवंशीमध्ये सुद्धा आझाद क्रांती सेनेने महाराष्ट्रात सगळ्यात पहिलं निवेदन सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणात दिलं होतं, त्यामध्ये आलेली आहे त्याला शिक्षा ते पोलीसवाल्यांना.
महिला आयोग काय फारसं गांभीर्य घेतलं नाही प्रकरणाला या.
हा, महिला आयोगाने आता हे काय, या लोकांना मला एक कळत नाही, या लोकांना पदं मिळतात तर हे फक्त राजकीय पद आहेत असं त्यांचा समज आहे, असं माझ्या मते असं वाटतंय मला. परंतु हे राजकीय पदं नाहीत, हे लोकांच्या हक्कासाठी ते त्यांना मिळालेले पद आहेत. त्याचा हे वापर का करत नाही? त्यामुळं तिथं माणसं देताना देखील कोण द्यायला पाहिजेत कोण नाही हे या राजकीय सत्तेतल्या लोकांना कळालं पाहिजे आणि ह्यांना हे कळत नाही म्हणूनच हे सगळं घडतंय.
प्रशासनामध्ये राजकीय हस्तक्षेप होत आहे असं तुम्हाला वाटतंय?
100% होतोय, 100% होतोय. आणि प्रशासनात राजकीय हस्तक्षेप होतोय म्हणूनच गुंडागर्दी वाढते. तर मला वाटतं समजा मी काम करतोय तर मी काम करत असताना माझ्या सहकारी, माझे साथीदार जर गुंड प्रवृत्तीचे असतील तर हे आमदार, खासदार, जे कोणी मंत्री हे असतील यांच्यासोबत जर गुंड फिरत असतील, आता आपण जर गावात एखादा गुंड आहे, निषेधच करायला पाहिजे ना सगळ्यांनी, समाजाने, तर चांगला समाज राहू शकेल, जगू शकेल. जर आपण रामराम ठोकायला लागलो तर शोषणच होणार आहे. त्यामुळे.